नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रातील दुर्गादेवीचं चौथं स्वरूप म्हणजे देवी कुष्मांडा. कुष्मांडा हे नाव तीन संस्कृत शब्दांपासून बनलेलं आहे. यातील कु शब्दाचा अर्थ आहे लहान, उष्माचा अर्थ आहे जैविक ऊर्जा आणि अंडाचा अर्थ आहे वैश्विक अंड. अशी मान्यता आहे की देवी कुष्मांडाने संपूर्ण विश्वाची निर्मिती केलेली आहे. सुरुवातीला जेव्हा काहीही नव्हतं आणि विश्वात सगळीकडे अंधार पसरलेला होता, तेव्हा देवीने आपल्या ऊर्जेचा वापर करून एक लहान वैश्विक अंड निर्माण केलं, ज्यामध्ये आपण सगळे सामावलेलो आहोत. तेच हे विश्व. याचबरोबर इतर ग्रह आणि आकाशगंगा उदयास येऊ लागल्या. मग देवीने प्रकाश आणि उष्णतेने भरलेला ग्रह निर्माण केला, ज्याला सूर्य म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हा सूर्य इतर ग्रहांवरील ऊर्जेचा स्रोत बनला, परंतु या सूर्याला ऊर्जा देणारी स्रोत म्हणजे देवी कुष्मांडा स्वतः. काळाच्या सुरुवातीला जेव्हा काहीही नव्हतं तेव्हा कुष्मांडा देवीने तीन जीवांची निर्मिती केली. कुष्मांडा देवीने तिच्या डाव्या डोळ्यापासून महाकाली नावाची देवी उत्पन्न केली. मग तिसऱ्या डोळ्यापासून महालक्ष्मी नावाची देवी आणि उजव्या डोळ्यापासून महासरस्वती नावाची देवी उत्पन्न केली. महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती ही पृथ्वीवरील पहिली तीन जीवनरूपं आहेत. मग तिने महाकालीकडे बघितलं तर तिच्यापासून एक नर आणि एक मादी निर्माण झाले. यातील नराला 5 डोकी आणि 10 हात होते, त्यांचं नाव तिनं शिव ठेवलं. तर मादीला एक डोकं आणि 4 हात होते म्हणून तिचं नाव सरस्वती ठेवलं. नंतर तिने महालक्ष्मीकडे बघितलं तर तिच्यापासून सुद्धा एक नर आणि एक मादी निर्माण झाली. नराला 4 डोकी आणि 4 हात होते, त्याचं नाव ब्रह्मा ठेवलं. तर मादीला एक डोकं आणि 4 हात होते, तिचं नाव लक्ष्मी ठेवलं. शेवटी तिने महासरस्वतीकडे बघितलं तर तिच्यापासून सुद्धा एक नर आणि एक मादी उत्पन्न झाली. नराला एक डोकं आणि 4 हात होते, त्याचं नाव विष्णू ठेवलं आणि मादीला एक डोकं आणि 4 हात होते, तिचं नाव शक्ती ठेवलं. मग कुष्मांडा देवीने शिवाला शक्ती, ब्रह्माला सरस्वती आणि विष्णूला लक्ष्मी त्यांच्या पत्नी म्हणून सादर केलं. अशी मान्यता आहे की पुढे या तिघांनी उर्वरित विश्वाची निर्मिती केली. नंतर कुष्मांडा देवीने महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही शक्तींना स्वतःमध्ये सामावून घेतलं. मग देवी कुष्मांडा सूर्याच्या मध्यभागी शक्तीच्या रूपाने राहू लागली. सूर्याची उष्णता आणि ऊर्जा तीच सगळीकडे पसरवते.
कुष्मांडा देवी सिंहावर आरूढ आहे आणि ती अष्टभुजा आहे. तिच्या हातात धनुष्यबाण, कमंडलू, कमळाचं फूल, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपाची माळ आहे. असं मानलं जातं की कुष्मांडा देवीच्या साधनेमुळे भक्ताला शांती आणि समृद्धी प्राप्त होते. तिची भक्ती केल्यामुळे साधकांचे आजार बरे होतात, तसंच आयुष्य, शक्ती, यश आणि आरोग्यात वाढ होते. कुष्मांडा देवीची पूजा केल्यावर साधकाचं मन अनाहत चक्रात स्थिर झालेलं असतं. ब्रह्मांडात असलेल्या सगळ्या वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ कुष्मांडा देवीच्या कृपेमुळेच आहे. कुष्मांडा देवीची ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का, हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. स्मृतिगंध निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये आजच्या भागात तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.